नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वीरा आहे. आज 2 ऑक्टोबर आपण लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशमधील मोगलसराय या ठिकाणी झाला. लालबहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांची साधी राहणी व उच्च विचारसरणी होती. त्यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली, जी देशासाठी आजही प्रेरणा देते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.